दिव्यांगांना आनंदाचा शिधा वाटप Dahisar पूर्वमध्ये Chetana association for the physical handicap या संस्थेच्या वतीने.
नेहमी त्यांचे मिस्टर आणि त्या स्वतः आणि आमच्या समाजात पण लोक आता उदाहरणार्थ आता सिस्टर्स मिरचानी ट्रस्टकडून बाबा तुम्हाला काहीतरी रेशन मिळावं, त्यांच्या स्वतः मिस्टरांकडून तुम्हाला थंडाची बॉटल किंवा अजून चांगल्या गोष्टी मिळाव्यात. मागच्या वेळी तुम्ही काहीतरी त्यांना बॅगा पण वाटल्या होत्या, बॅगा वाटल्या होत्या मागच्या, काहीतरी कपडे दिलेले. आणि बघा, ही एवढी काळजी घेणाऱ्या मॅडम आहेत, त्यांना तुमची एवढी काळजी आहे की बाबा तुम्ही बघू शकत नाही या जगामध्ये तुम्हाला काय चाललंय दिसत नाही आहे, परंतु तुम्हाला जगण्याची ताकद जी देतात, तुम्हाला जगण्याची जी ऊर्जा देतात.
तुमची श्रुती मॅडम ज्या काही कार्य करतात तुमच्यासाठी, त्यांना त्या निघाल्यात कार्य करायला म्हणून त्यांच्याबरोबर सगळी लोकं आपोआप जोडल्या जातील, जात आहेत आणि पुढेही जातील, जोडली जातील आणखी. आपण असंच तुम्ही असंच त्यांनाही सपोर्ट करत जा. तुम्ही त्यांना सपोर्ट केला तर त्या तुमच्यासाठी आणखीन चार गोष्टी करत जातील. त्यांनी केलेल्या गोष्टी तुम्ही नेहमी त्यांच्या गोष्टी तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवत जा.
हा.
सर्वप्रथम मी Shruti, Chetana association for the physically handicap या संस्थेसाठी दिवाळीच्या कार्यक्रमासाठी आपण इथे जमलो होतो आणि दिवाळीला आपल्याला फराळाचं बनवण्यासाठी जे जे साहित्य लागतं ते सगळं काही राशन रूपी आपल्याला मिळालेलं आहे. दिवाळी गोड सण असतो म्हणून गोड मिठाई पण मिळालेली आहे. ही माझी मैत्रीण आहे, हिच्या थ्रू मिळालेली आहे. माझ्या मिस्टरांकडून जिरा सोडा, पाणी वगैरे मिळालेलं आहे. आणि तुम्ही सगळे इकडे आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली. सगळ्यांनी मला असंच नेहमी सपोर्ट करत जा. कार्यक्रम केला त्यासाठी कुणाकोणाचा हातभार लागला ते थोडक्यात मी इथे सांगते. मिसेस मिरचंदानी ट्रस्ट यांच्याकडून आपल्याला रेशन दिलं गेलं. त्यानंतर इनरव्हील क्लब ऑफ खार यांच्यातर्फे डबे गिफ्ट मिळाले. मिठाई आमच्या कुमारी नेहा शिंदे यांच्याकडून मिळालं आणि इतर सगळा नाश्ता वगैरे जो काही आपला संस्थेचा खर्च झाला त्यासाठी हातभार लावला आहे डॉक्टर SUSHIL SHIRSAT, डॉक्टर जोहरे आणि अविनाश पाटील सर.
पाटील.
या सगळ्यांचे मी मनापासून आभारी आहे. शीतल, प्रफुल्ल, हैदरनीस.
आहे का?